लावूया आधी सगळ्यांना लावून दे.
मोठी कशी बोललास काका?
खाली हे बघा, ती पाचशे रुपये.
पाचशे.
वरचे ते दोन चारशे रुपये लागतात.
ही पाचशे.
हा.
तर आता टी शर्ट प्रिंट होता, त्याच्यावर काय हा?
या प्लेन आपला आता वक्रतुंड महाकायचा ट्रेंडिंग सध्या चालला ना, तर आपण त्याला प्रिंट करतो.
हा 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 ट्रेंडिंग वाला.
बघू.
ओके, भारी.
नमस्कार मित्रांनो, मी aarushree sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज असं रविवार, तर आज सगळ्यांका सुट्टी असं, सगळ्यांका म्हणजे सगळ्यांका सुट्टी असा. मग म्हटलं आज काहीतरी बाहेर जाऊया. मग मयुरी वहिनीने आणि माझं कधीपासूनचो प्लॅन ठरलेलो होतो पिक्चराक जावचो, तो अजून काही सक्सेस नाही झालो. तर किती दिवस चालू होतो आमचो प्लॅन?
आम्ही गोव्यात गेलो तेव्हापासून वाटतं का त्याच्यानंतर एका गेलो तेव्हा.
तेवीपासून नाही, त्याच्यानंतर आम्ही हेका गेलो ना खंय ते सावंतवाडीक ना, सावंतवाडीक तो झाल्याच्या नंतर आम्ही असो प्लॅन केलेलो होतो पिक्चर बघू जावचो, पण तो अजून सक्सेस नाही झालेलो.
हा हा
तो आज झालो असा खयचो पिक्चर बघ आणि मय मयुरी वहिनींका खयचो पिक्चर बघूचा, खयचो बघूचा, <laughs> सैयारा पिक्चर बघूचा मयुरी वहिनींका.
सैयारा. मी झोपतलंय जाणते,
तर आम्ही saiyara movie बघतो.
पण त्याच्या आधी आपल्या ह्याच्याकडे जायचं, रोहितकडे.
हा, वस्त्रकला.
वस्त्रकला म्हणून त्यांचं ब्रँड असा, आपलंच मित्र असा बंटी कांबळे आणि रोहित कडू.
हम्म
तर त्यांच्याकडे जाऊन आधी आपल्या टी शर्ट घेऊची असतात गणपतीसाठी आणि त्याच्यानंतर आपण पुढे जातो.
हा,
तर टी शर्ट खायची खायची आहे ती पण तुमका बघूक गावतली.
आणि आपलं हे पण आपल्या बाजार पण थोडंफार घेऊचो असा. हा, मग तो पण आम्ही तुमका दाखवतो.
हा ओके, सगळं म्हणजे डेली ब्लॉगच होतो बा तुझं.
हा हो, चला. तर मित्रांनो, पार्सल देऊ किल्लो रिटर्न, कारण ह्यांका पॅन्टी जायत नव्हते आणि हे वस्त्रकला बाजूकच असा.
पण मी कसं व्हायचो आधी
तर आपण हा माहिती आहे त्यांच्या घरी जायचं असा, त्यांना सांगितलेलं, त्याच्यामुळे ते अजून इले नाहीत. हे बघा वस्त्रकला, तुम्ही नंबर पण बघू शकताय. त्यांच्या घराकडे जाता जाऊन भेटूया. तर आता खय जायचं हो?
आपल्याला जाणवलीच जायचं असा रोहितच्या घराकडे, थंय तो टी शर्ट प्रिंट वगैरे करता, सगळं दाखवून घेता का.
त्याच्या घराकडे. हम्म हा, आम्ही म्हणजे वाटेतच आता हे खय घेतलं हे अय्यंगर बेकरीमध्ये त्यांच्या घरी थोडंसं खाऊ घेतला, कारण असं खायत हलवताना चुकीची गोष्ट असा.
अयंगर बरोबर ना.
हा, त्याच्यामुळे तर चला जाऊया.
तू कुठलो?
आपली फॅमिली पण भेटली.
हा विद्यानगर कणकवलीतलो. ओके ओके, thank you. कुठे युट्यूबला बघतो की इंस्टावर?
माझे बघताय माझे बघताय अच्छा. <laughs> Thank you.
हा हा चला.
रोहित दादाच्या घरी पोचलो. हे बघा वस्त्रकला.
तर कला लिहिलं
हम्म कोण असत तरी तो झोपलो असत.
ना असतं.
हे बघा सफेद कलरचे चाफे आहेत. जरा एक थोडा ना हात पोचता काय बघा.
थांब बघूया गावता काय बघूया.
आम्ही पोचलो.
सफेदचा वास चांगला आहे का?
हम्म काय माहिती नाही, मी बघितलं नाही सफेद कलरचं, भगव्या कलरचं बघितलंय.
नाही नाही सफेद हा.
हायला वास बघ.
हम्म
इकडे ऑरेंज आहे, पण तो जास्त ह्या झाला नाही.
हा हे का वास भारी आहे रे ह्याच्यापेक्षा.
भारी आहे ना.
वास धमधमाट लय सुटता, पण काय झाला तिकडे वरती असल्यामुळे ती मिळत नाही फुलं.
हा खूप उंच आहे.
हम्म आमका वाटलं मोठा सरप्राईज भेटला, बघितलं तर खाली टाळा होता घराक.
खूप वाढ. बाहेर घरातले गेलेत बाहेर आता, आज रविवार आहे.
आमचं वाटलं कोण नाही.
ओके.
टी शर्ट झोपली आहेत सध्या.
हम्म
प्लेन टी शर्ट असली.
हम्म प्लेन आहेत,
प्लेन असत. ओके.
हम्म.
प्लेन. हा त्याच्यानंतर जे का होई त्यांका
करून नाही ठेवत.
आणि कलर बघा, कलर कोणते असत ते कलर पण दाखवा.
प्रिंट मारून देता. खूप कलर आहे,
कलर बऱ्यापैकी आहे.
हा सफेद आणि हो कोणतो, हे का कोणतो कलर बोलतो?
खूप कलर आहे.
Lavender,
नंतर हो मँगो colour
yellow, मँगो येल्लो,
पिवळो,
आणि परत ब्ल्यू, ग्रीन आणि Red, मरून
maroon.
maroon, नेव्ही
हम्म.
आणि हो नेव्ही ब्ल्यू आणि ब्लॅक.
ब्ल्यू, ब्लॅक.
हम्म.
कारण बहुतेक आम्ही ब्लॅक कलरच असे तुम्ही घेत असतो, त्याच्याने ब्लॅक कलर माहिती आहे.
खूप कलर आहेत, खूप कलर असत.
तुमका हवे ते कलर तुम्ही सांगू शकता.
तर आता आम्ही पोहोचलो रोहित कडू यांच्या घरी आणि इकडेच आता सगळा वस्त्रकलाचं काम चालतं. तर सांग तुमच्या वस्त्रकलाबद्दल थोडंसं.
वस्त्रकलाबद्दल म्हटलं तर आपल्याकडे कस्टमाइज टी शर्ट्स आणि आपल्याकडे गणपती टी शर्ट्स दिले सध्या.
येस, सध्या ट्रेंड गणपती टी शर्टचा, लहान मुलांचा पण आहे.
हे बघू शकतास तुम्ही, हे बघू शकता लहान मुलांसाठी एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार ह्या केला आपल्याकडे सध्या.
ओके, वा.
त्यामध्ये मोठ्यांका गाराण्याक लागतात टी शर्ट, त्यामुळे
हां,
होय महाराजा.
होय महाराज,
होय महाराजा. <laughs>
प्रत्येक गोष्ट तुमची पूर्ण होतली, फक्त होय महाराजा म्हणा.
भारी.
हा
हम्म
त्यामध्ये देवाक काळजी, खयची पण गोष्ट म्हणजे पूर्ण होत नसली तर
हम्म देवाक
देवा काय
देवाक काळजी आपली.
काळजी. भारी.
त्यामध्ये असा भजनकारांसाठी नाथ भजनाचो असा पण येईल आपल्याकडे.
हम्म भारी.
त्यामध्ये असं बाकीचे आपला सर्वात ट्रेंडिंग चाललेला टी शर्ट म्हणजे हॅशटॅग कोकणकर, या माहितच असतं तुमका.
वा. कोकणकर.
हा
येस, या माझ्याकडे पण असं.
आणि छान वाटतंय.
भारी भारी वाटतं.
हा
ही कशी संस्कृती दाखवलेली आहे आपण पूर्णपणे कोकणाची आपली.
पूर्ण कोकण हा. हा पूर्ण कोकण दाखवलेलं आहे बघा.
त्यामध्ये अशी सारी टी शर्ट असं आपल्याकडे.
भारी. आणि या फिरणाऱ्यांसाठी भारी आहे, एक नंबर.
ह्या जो उठान सुटान फिरत असता त्याका आणि त्याका उठायचा आणि सुटायचा, अशी टी शर्ट असतात त्यामध्ये.
<laughs> उठायचं आणि सुटायचं. भारी. तर ही सगळी टी शर्ट तुमच्या घराकडे तुमका मागवची असतील तर कशी मागवायची?
आपलो नंबर असा eight triple nine three zero seven five one seven, ह्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करा माका आणि त्याच्यावर रिस्पॉन्स दिलो जातलो आपल्याक तुमका बरोबर, आणि तुमची आवडी ही टी शर्ट तुमका दिली जातली आमच्याकडनं.
ओके ओके, पूर्ण इंडियामध्ये?
हो, ऑल इंडिया खंय पण.
येस. तर भारी भारी टी शर्ट असत, अजून बघूची आहेत आमका.
आणि तुम्ही कलर पण तुमका जे हवे ते चूज करू शकताय.
हां, फक्त एवढेच कलर नाही आहेत, भरपूर कलर असत मग अशी.
हा ते तुमका मगाशी दाखवले की कोणते कोणते कलर असतात ते, त्याच्यामध्ये तुमका जे पाहिजे ते तुम्ही सांगू शकताय.
हां
आणि आपल्याकडे साईज सहा
येस, आणि सगळ्या साईजमध्ये. हां
हा
महिन्यापासून चालू हा ते थ्री एक्सेल पर्यंत आपल्याकडे सध्या तरी साईज होते.
ओके, भारी.
तर रोहित, आम्ही ही टी शर्ट सगळी बघितलं, पण ती प्रिंट कशी होतात ती आमका बघूची असं.
हम्म. तर आपण तुमका दाखवतो, तो मशीन जरा हीट होता, ती हीट झाली ना की तुमका पूर्णपणे प्रोसेस दाखवतो मी.
ओके. हां, तिका काय बोलतात?
ठीक आहे, हीट मशीन म्हणतो.
Heat machine.
हा, त्यावर आपलं एक स्टिकर येतात, तो बघू शकता तुम्ही.
हां, हे स्टिकर असतात असे.
हो, जळतच नाही. ह्यो डी टी आहे बाई, तो याच्यावर प्रेस केला जाता.
हां, ही प्रिंट तिकडे उठता.
हा हा,
हा हे बघा, बघ कसं मारता.
भारी.
हे कस्टमाइजची ऑर्डर होती आणि तुमचे कस्टमाइज टी शर्ट असतील ना गणपतीसाठी, शिंद्यांचो गणपती किंवा अशी वाक्य काहीतरी तुमका हवी असली ना, तशी पण मिळून जातील तुमका.
अरे ओके. हां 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 हां. ओके.
हे बघा,
किंवा तुमचे कुर्ती असतील ना, तुमका कुर्त्यांवर आहे तर आम्ही तसं प्रिंट करून देतो.
अच्छा, ओके.
कुर्तीवर पण.
हो हो,
हा, पकवाज वादक.
पखवाज वादक भजनीवाल्यांसाठी.
हम्म.
चकी वादक पण आता.
चक्की वादक खूप प्रकार आहेत त्यामध्ये
ए हा, चक्की वादक पण असा, पकवाज वादक, चक्की वादक.
हम्म.
बऱ्यापैकी. म्हणजे
आणि स्टार्टिंग काय आहे म्हणजे लहान मुलांची कशी?
लहान मुलांची तीनशे रुपये आपली, सहा महिन्याच्या मुलापासून ते चौतीस पर्यंत. त्याची काय डिलिव्हरी चार्जेस असते ते वेगळे होते.
ओके
आणि समजा तुम्ही पाचच्या पुढे घेतलात ना तर डिलिव्हरी चार्जेस तुमका फ्री आहे पूर्णपणे.
ओके ओके
आणि मोठ्यांची आपली चारशे रुपये, त्यामध्ये पण तुमका तसंच आहे, पाचच्या पुढे घेतलं की डिलिव्हरी तुमका फ्री आहे आमच्याकडून.
ओके. तर आता आम्ही बघूया ही मशीन तापल्यानंतर कशी टी शर्ट प्रिंट होतात ती.
हम्म.
तर आता टी शर्ट प्रिंट होता. त्याच्यावर काय हा?
या प्लेन आपला आता वक्रतुंड महाकायचा ट्रेंडिंग सध्या चालला ना, तर आपण त्याला प्रिंट करतो, बघू.
हां हां हां, ट्रेंडिंग वाला. ओके, भारी.
असं डायरेक्ट ठेवायचं काय?
हो हो,
स्टिकर वगैरे काय नसते का?
स्टिकरच आहे ना तो?
स्टिकर नसता, ह्यो स्टिकर आहे तो.
तोच स्टिकर आहे तो, डायरेक्ट होतो प्रिंट.
अच्छा.
तू बघितलं आधी कधी?
नाही.
खाप.
आपले दोन हिट असतात. पहिलो हिट तीस सेकंदचो असता, नंतर तीस सेकंदचो. म्हणजे जी स्टिकरची जी क्वालिटी आहे ना ती उत्तम राहता, जास्त दिवस टिकतात टी शर्ट आपल्या चांगलं.
ओके. हां. ओके.
जाड कापड असलं की जेका तीन चार हिट देतो आपण बऱ्यापैकी.
हां हां.
जर ते परत हिट करू शकतो आपण.
एक हिट झाली हा, आणि आता दुसरी दुसरी हिट. इकडे सेकंद आहे आणि एवढा तापला.
हा, ही आता हिट एवढा वा- तापला असेल तो साधारणपणे एकशे एकशे पंचेचाळीस किंवा एकशे ऐंशी पर्यंत जातो.
हम्म. भाकरी भाजतील त्याची. <laughs> नऊ आठ सात.
भट्टीत ना काढता येते.
भट्टीत ना आता बघ, गरम गरम येतला धूर येता.
हा, गरम गरम मस्त पैकी.
भारी.
म्हणजे एका मिनिटात प्रिंट होता तुमचा टी शर्ट.
हो, एका मिनिटात T-shirt print होता.
हो
भारी ट्रेंडिंग
चालेल.
मस्त. खायचा होया तुका?
होय महाराजा, होय महाराजा.
होय महाराजा होया.
पण ह्याच्यामध्ये कलर कोणता बघू मी, कोणता चांगला आहे?
किती कलरच बघ, खयचो पण बघ.
हा ते माहिती आहे. हा मला चांगला वाटेल का होय महाराजा त्याच्यावरती? काय हो की ह्याच्यावर
हो, मरून कलर चांगला.
ह्यो ग्रीन कलर मध्ये दाखवलेला.
हो, तो व्हाईट त्याका पॅच आहे ना, त्यामुळे तो बरं वाटतो बरोबर.
ग्रीन वर बघ, ग्रीन वर.
व्हाईट पॅच मग ह्याच्यावर करते, ह्याच्यावर करते, पण नको ह्याच्यावर करते.
हा हा त्याच्यावर पण चाला.
हा हा वाला कलर पण जातो.
चल,
मरून कलर.
आता माझा टी शर्ट छापून येताना. होय महाराजा.
होय महाराजा शक्ती आता आपण.
हम्म. तर तुम्ही बघू शकतास होय ना, लहान मुलांची परत मोठ्या मुलांची पण सगळ्यांची टी शर्ट भेटू शकतात.
हम्म.
किती वय काय बोललेले ते? सहा महिन्यापासून ते मग नंतर <laughs> हा सगळ्यांची असत.
म्हणजे सगळ्यांची आहेत. आधीच व्हिडिओ जाऊन बघा स्टार्टिंगचं.
हा तर तुम्ही खरंच एकदम अशी क्वालिटी पण चांगली असा. हे बघा, ह्या माझा टी शर्ट आणि प्राईस पण कमी असा.
हम्म प्राइस पण कमी.
हे वाला माझा टी शर्ट असा आताच मारून दिला आणि गरमागरम.
माझा आता होत ना, काय आपण जातलो पिक्चर बघू.
हम्म, त्यांचा होता ना. तर नक्की ऑर्डर करा आणि टी शर्टा घ्या भारी भारीतले, लहान मुलांसाठी घ्यावा, आईसाठी, पप्पांसाठी, बायकोसाठी, बहिणीसाठी, भावासाठी, नवऱ्यासाठी, सगळ्यांनी, आतेसाठी, काकासाठी, मावशीसाठी, मावशांसाठी, <laughs> गर्लफ्रेंडसाठी, तर सगळ्यांसाठी तुम्ही टी शर्टा घ्यावा.
आणि अजून असत त्यांची मालवणी बाजूवाल्यांसाठी, बॉयफ्रेंडसाठी, गर्लफ्रेंड.
एक नंबर असत. कोणाक हवी असेल तर नक्की मी नंबर देतोय स्क्रीनवरती, त्यांका व्हॉट्सॲपला मेसेज पण करू शकता या कॉल पण करू शकताय. असं काय नाही की म्हणजे लाजा बिजा नको हा तुम्ही त्यांका.
ह्या घे
काय ता गर्व असा माका मी मालवणी असल्याचो. म्हणजे तुमका जी हवी ती टी शर्ट भेटू शकतात, तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा.
ह्या पण भारी आहे, मी ह्याच घेतोय.
तर आम्ही थिएटरच्या इथे पोहोचलो. सन ऑफ सरदार टू लागला, रिलीज झालो एक ऑगस्टला आणि आम्ही सैयारा बघूक जातो. मंदार दादाने अजून इले नाहीत. आम्ही पोचलो. टी शर्टचं अजून थोडं काम असतं तिकडे, मग परत जायचं. हे झाल्याच्या नंतर थोडीशी त्यांची अजून प्रिंटिंग वगैरे दाखवची असा, मग थंयसून मग तिकडे जायचं, नंतर मग थोडी शॉपिंग करायची. ओके.
संपलो काय? इंटरवल झालो. तर बाहेर इलो इंटरवल होऊन आणि ही दोघा लेट इली.
मयुरी रडत होती.
होय एवढ्याच, अजून मेन बाकी आहे.
मंदार दादा बोललो मी शेवटला रडतलंय म्हणून.
अच्छा शेवटला या विचारता आता मेन गाणं काय म्हटलं शेवटला.
आम्ही पिक्चर बघूक नाही कोणाबरोबर, आम्ही पहिल्यांदाच बघतो.
हा मंदारचे फॅन.
काय दिलं बघ मारायची.
अरे
तर मगाशी चीज पॉपकॉर्न खाऊन झाले आणि आता हे घेतला. म्हणजे जेवण नाही काय?
जेवण जेवण दीड वाजलो ना
अच्छा, म्हणजे हे जेवण
आता जाताना घरात अजून काय बांधलो का तुम्ही घरात
ना, आमका भात लागतं बाबा. भात भात लागतं आमका दुपारचं.
हे भात राईस नाही पिझ्झा आमरट असलं जा. चला पिक्चर बघूया आता परत रडायचा त्याच्यासाठी जरा ताकद येऊ म्हणून
मयुरी वहिनी रडतली या, कारण मगाशी रडत होती.
रडवलं मी. रडायला बिडायला लावूया आधी सगळ्यांना लावून दे.
चला संपलो बाबा एकदाच.
तर मित्रांनो पिक्चर संपलेला, कसं वाटलो? हा कसं वाटलो?
बरोबर
मयुरी वहिनी बोलतात की मी रील्स बघून इलेलं, ह्याच्यात काय एवढा होता रडण्यासारखा?
मला पण असंच वाटतं की काय नाही
हा ना, मी रील्स बघत होते ते असे काय काय असे रडत होते, बघितलेलाच ना एक एक प्रकारचे.
आणि मला आता तो अ, अ, ह्यो अमोल अ, आतमध्ये रडलो नाही म्हणून ह्या आता बाहेर रडवूक बघता.
होय होय. <laughs> तर मंडळी आम्ही आता या साईडला बाबांचे गोळी आणून जातो, हे जवळच असत. आणि हे तुम्ही घरात जाताय का? हे चालली घराक. तर मंदार दादा बोलता मग रात्री काय पोट खाली ठेवचं असं जेवचं नाही हा, पण आम्ही आता जेवतलो थोड्याने, कारण त्यांचं रविवार असा म्हणजे रात्री सेलिब्रेट करतले, काय काय माहिती नाही. <laughs> आपण खाऊया, आपल्या एक तर उपाशी राहक नाही जमाचा.
बघूया.
होय चला.
चला पावसाळ्यात येतात मग लवकर घेऊन जाऊया.
होय होय. आता सयारा बघून इलय तर असं वाटायला लागला मागे माहितीये तो स्कूटरवर जास्त करून तो रायडिंगच करता. फक्त तुम्ही ह्या करू का आता काय
टावेल बांधा बघ.
टावेल बांधू का आता, सावकाश घेऊन जा, नाही तर सयाराच्या जागी हॉस्पिटलमध्ये जवळच जाऊचा लागणार. आणि जवळच असा बघा Siddhivinayak hospital and I C U <laughs> जवळशी दिलं. आज रविवार, ते हॉस्पिटल बंद असा. आता आम्ही कुठे जातो?
खाली जाऊया याच्यात.
कोण हा वेलनेस मध्ये जातो. हे बंद असं मग आता काय आज रविवारचं बंदच असतं ना हो?
I think बंद असतं आता, एवढं माहित नाही.
हा मग आता ते वेलनेस मध्ये बाबांचे गोळे थोडेफार भेटत नाही, मग आता त्याच्यासाठी बघूया, हे परत कधीतरी येऊन जातील मध्ये.
परत येऊन जाऊ.
हा हे येऊन जातील असे लगेच, काहीतरी काम वगैरे असलं तर येऊन जातील. तर मित्रांनो आता आम्ही जेवू केलो मुंबई कॅटरर्स आणि बिर्याणी खाऊ गेलो.
चार वाजले,
किती वाजले? चार वाजले.
चार वाजले.
आम्ही हॉटेलमध्ये जाणार असतो पण जास्त पैसे खर्च होतले, मग हे शंभर शंभर रुपयात काम चालवून घेतो. हो ना, चला आम्ही जेवून घेतो.
गरम आलो आताच काढलं मी.
हम्म बाबांका पण आवडतं, घरी घेऊन जातो मग बाबांका पण.
जाताना पार्सल घेऊन जातो.
हा आधी पहिली आपण बाकीची कामं करूया, नंतर घ्यायला येऊया.
हा जाताना
हम्म चलो.
तर आता आम्ही बाजारात इलो पाट बघूसाठी.
पाट बघू साठी.
कशा?
हे सहाशे का साडेसहाशे बोलले शिवणीचे आणि आंब्याचे चारशे
शिवणीचे. ओके
चारशे चारशे.
रुपये.
ओके. साईज एवढीच हा तान मोठे.
हो.
हे कसले शिवणीचेच आहेत का?
हो.
वेळी पण असं त्यांच्याकडे.
विळी पण घेऊची आपल्या.
घेऊची हा?
हा, मोठी वाली घेऊया ना.
किती बोलले?
मोठे कसे बोललास काका?
खाली
खाली हे बघा, ती पाचशे रुपये, वरचे
पाचशे.
ही पाचशे.
ते दोन चारशे रुपये लागतात.
हा हा.
अच्छा.
त्याच्यावरचे
त्याचे मोठे घेतला तर चार सातशे रुपया, साडेआठशे रुपया.
अरे मस्त, तू कसं?
मस्त. तुला किती दिवसांनी दिसतं.
अरे इथे दिलेलं पाट वगैरे बघू.
हा.
काय सांगता?
हे पाट घेतोय काका बोलले चारशे रुपयात आंब्याचं पाट. काका बोलले बारा तेरा वर्षांत काय नाही होतं तर ठीक आहे, असं आपण हे घेऊन ठेवूया.
हम्म. ओके. आणि ह्या घेता?
हे सहाशे. हा वेळ घेऊन ठेवूया ना काका. पण या कणस काहीतरी हा असतो ना, त्या कणसाचा काहीतरी विषय असतो.
कलर चांगला अखंड मीना पक्की आहे.
लोखंडी हा
हा, लोकल घसरली पकडत नाही त्याला.
होय ना.
हा, क्वालिटी असते सर्व.
हम्म. आणि हे बघ, हे उंचवाले आहेत.
हे बघा.
काय अजून चालेल.
हे पाट बघा ती. आंब्याचा वास येता. <laughs>
कलरचा वास येतो.
कलर हा.
जोड आहे.
हम्म हम्म.
हम्म.
तो बघ
ह्यो काका नको, हे बघा हे खडबडलेला असा.
साईडला डिझाईन आहे चांगलं.
दुसरं घे.
हा तेच सांगते, दुसरा वाला बघून
गडबडला तर साडे का होईना, मग तो बसात चांगला व्हावा पाहिजे.
हम्म.
चलो बोला ना. हा म्हणजे बसन बघते कम्फर्टेबल असं काय नाही.
हम्म.
आमचं जो असा तो खा भैसून खालसून असं उतार असा, मग बसल्यावरती असा माती घसरा होता.
घसराक होता.
हा हे बरं हो.
हम्म. खोबरं आणून देव.
काका एक कांदो आणून द्या.
तांदूळ खोबरा होता.
<laughs> बरंच काय काय.
चिरूनच घ्यायचं
माटीची किंमत काय?
हा, आणि सहा हजार रुपये.
माटी सहा हजार.
ही पाच हजार रुपये छोटी, अडीच अडीच आणि तीन अडीच दोन साईज आहे.
अच्छा ओके. ही पाच हजार. मस्त.
ओके.
डायरेक्ट कापड.
लोखंडी नाही आता असा म्हणत.
काकू काहीतरी असा करता असं काय नाही. खयची दाखवा ना काका इथे.
घराकडे जाऊन काप.
ती बरी आहे, ही सकल हा, म्हणजे डायरेक्ट खाली बसून काय योग्य आहे.
बापरे टाईट येता पण.
धार काढून देतात. बरेच वस्तू आहे त्यांच्याकडे. पळपट असत तिकडे, ह्या असत, काय बोलतात ते का माटी, चौरंग असत, पाट असत, विडी असत.
तर मंडळी घरा केलो आणि आता आईंका दाखवते काय काय आणलं होता. <laughs> हो असा पकडा जरा, मी खोलून दाखवते एक एक वस्तू.
हम्म.
ही एक विळी.
अख्खे कणकवली खरेदी केल्यान.
हम्म.
मी हा बाबा आता या
बाबा हे बघा
आडाळो
खरेदी केले तर दाखव तुझं.
विळी.
बाबांच्या अंगात आधी कपडे आहेत बघा.
खयच्या लाकडाची आई काय माहित.
माका नाही समजत बाबांकाच माहिती आता कसले लाकडाची ते सांगा. कसल्या लाकडाची आहे विचारलं नाही लाकूड.
पण पॉलिश मारले ना त्यामुळे काय समजायचं
पॉलिशच मारत,
उलटो बरोबर.
फणसाची आहे,
पॉलिश मारल्यावर समजत नाही.
फणस नाही, फणस असो कसो असं नाही, जंगली आहे.
सागाची आहे.
जंगली कसला तरी सोडा, आकाशीचा असतला माका वाटतं.
आकाशी नाही, आकाश म्हणजे येतात आपण साबणासारखे
नाही अजून उभे राहा, उघडे येत होता मी कंटाळा येतात.
हा ह्यो बघा, ह्या लाकूड वळखान दाखवा तुम्ही,
हे बघा मला कसं
ह्या आमका माहिती आता कसला आता पण त्याचा विचार नाही.
माका माहिती आहे.
हे घेतलंय दोन.
त्याच्यातलाच
हम्म सेम सेम लाकूड.
मग या जरा
उघड गो, उठ उचल.
जड उचल जड
उलटा करू काय
उलटा समज त्याला. नाही नाही उलटा पण पॉलिश मारलंय.
शिवणीचा नाही जड
नाही, शिवणीचो मधी कळा नाही होत, शिवणीचं प्लेन येतो
शिवणी एकदम गुळगुळीत असता. हा
फणसाचो असा असं वाटतं. हो
आंबो आहे
आंबो बरोबर आहे.
आंबोच तो
आंबो
हे बघ जांभूळ नशिव
बाबांनी बरोबर ओळखले. ह्यो आंबो नाही पण दुसरा काहीतरी. हा
बाबा हे तुमका.
काय गे बाय लुंगी हाडला तुका शिरा आता लाईत रावतले दडून ठेवू झाली का अंगण ना
lungi dance lungi dance lungi dance lungi dance.
आईंका आवडत नाही बाबांनी लुंगी घातले.
म्हाका नाही आवडत, नाही म्हाका आवडत, राग येता म्हाका दुस्मान लुंगी लावल्या काय भाई काय
तसे ते लेंगे घालून घालाही कंटाळा
भैयांसारख्या
भाईयांसारे आता कोण लुंगी झाला तर जुना झाला,
येतात.
स्टाईल गेली
टाल गेली त्यापेक्षा
कसलं बघा बाजारात स्कूटर वरचून आई.
अरे पण इतके महागाचे किती आणणार ते
काय हित केला आमतून बाजार.
त्याच्याकडे स्वस्त नाही होते.
अरे पण कशा करू दोन दोन
नाही बाळा, इतक्या
ही रोहितच्या आईन ओटी भरली माझी त्यांच्याकडे गेलो रोहितच्या आईन.
कोणची होतो रवी
अच्छा हा व्हिडिओ करून गेलो ना त्यांचे.
रोहित कडू.
झालो संपलो बाजार.
बाबांका चॉकलेट आणलाय पेपरमिंटा.
ह्याच्यात काय गुळी हवं होय
महागाई केवढी झाली हो.
बाबांका पेपर मिठा.
बाबा
हा बाबांची गोळी खरा.
अरे हा गोळी सगळे नाही, एक काहीतरी गावला नाही शेवटचा काय तर.
असं कसं एक गावचं एक
कारण आज रविवार होतो, हॉस्पिटल बंद रविवारचा.
बाबाचा हॉस्पिटल बंद होता आज रविवारचा.
हा
साबण बघ किती आणलं.
ह्या गावला नाही
दुकानात टाकले बा दुकानात जायचं रातचं खरेदी करू वजा हाडूक लय
हा वयता गावला. ए लाडवा
तिथून
काय गो वज वजा हाडलाच होता इथं गाडीवर
आणि भाजी आणलं ती काय थोडीशी
आणि भाजी.
हे ना, हे तीन महत्वाचे आणि बाकीचे ना ह्या कोणाचं
गाडीवर जरा
ते आईचे.
हे आमचं टी शर्ट.
माझं कसं आणलं
तू सांगितलं ना अनु.
हे वीस गोळी होते ते तीस आणला बरं कर
आणि टी शर्ट तुका दाखवलंय तेवढे दिले. टी शर्ट दाखव काहीतरी.
काय ता? हा बघा.
दाखवलंय मी मगाशी.
तरी पण दाखवूया.
नाव काय लिहिलेलं बघूया.
देवाक काळजी.
आणि ह्याच्यावर कोणाक काळजी.
रोज आम्ही काळे काळे घ्यायचे, यावर्षी
हा होय महाराजा.
महाराज, होय महाराज.
जरा वेगळे कलर घेतलं यावेळी, सॉरी.
हम्म, नाही तर दररोज ब्लॅक कलरच असता.
मग का?
होय महाराजे.
होय महाराजा.
होय महाराज.
तर नक्की त्या नंबर दिलेलो असेल स्क्रीनवरती, तर त्याच्यावर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि असे भारी भारीतले टी शर्टा घ्यावा.
हम्म. आणि अशी टी शर्टा घ्यावा.
मी आता माझ्या चॅनलच्या नावाचं दिलंय, त्यांच्याकडे करू.
ओके.
तर मंडळी, आज कणकवलीतलं बाजार सगळं करून झाला. म्हणजे आम्ही ह्याची गणपतीची तयारी करतो अशी समजा, थोडी थोडी हाणून हाणून काय काय वस्तू. तर आजचा व्हिडिओ आम्ही हयच थांबवतो. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth. कोंबडा गेला आतमध्ये.